शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरच्या पॉवर वीडरला मिळणार आहे शंभर टक्के सबसिडी, सबसिडी, सबसिडी. कारण शेतकरी मित्रांनो, दोनशे बारा सीसी मध्ये साडेसहा एच पी पॉवर देणार हे भारतातलं पहिलं इंजिन आहे. याचा लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला देणार आहे. टेस्ट रिपोर्टचा जो काही रिपोर्ट आहे तो सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या agrineer कंपनीकडे महाराष्ट्रामध्ये एकमेव कंपनी आहे की ज्यांच्याकडे आपला हा डायनामीटर आहे, हा जो इंजिन आहे ते टेस्टिंग होतं, इंजिनचे हॉर्स पॉवर चेक होते. यामध्ये आपलं इंजिन तुम्ही टेस्ट करू शकता या डायनामीटरच्या मदतीने. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरच्या पॉवर वीडरला मिळणार आहे शंभर टक्के सबसिडी, सबसिडी, सबसिडी. यामध्ये आपली शंभर टक्के आपण खात्री देणार आहे सबसिडीला. यामध्ये आपल्या पॉवर वीडरला मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी. कारण शेतकरी मित्रांनो, दोनशे बारा सीसी मध्ये साडेसहा एच पी पॉवर देणार हे भारतातलं पहिलं इंजिन आहे. याचा लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला देणार आहे. टेस्ट रिपोर्टचा जो काही रिपोर्ट आहे तो सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सबसिडी म्हणलं की फक्त agrineer power weeder. शेतकरी मित्रांनो, आपण जर पॉवर वीडर घ्यायचं म्हटलं तर आपल्या बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात, ज्यामध्ये आपली सबसिडी आहे. ते सबसिडी आपली जी कंपनी देते तो जो पॉवर वीडर आहे तो टेस्ट रिपोर्ट अप्रूव्ह आहे का, दोनशे बारा सीसी मध्ये ते तेवढे एच पी पॉवर देते का, हे आपण बघायला लागतं. आणि त्यानंतर आपल्याला ही सबसिडी मिळते का हे आपल्याला ग्राह्य धरलं जातं. त्यामुळे सबसिडीचा पॉवर वीडर घेताना तुम्ही विचारपूर्वक बघायला पाहिजे. हा पलीकडे जो मी तुम्हाला इमेज दिली आहे त्यामध्ये बघू शकता ॲग्रीनीरचा पॉवर वीडर आहे, दोनशे बारा सीसी मध्ये साडेसहा एच पी पॉवर देते की नाही हे तुम्ही बघू शकता. हे भारतातलं पहिलं इंजिन आहे की जे आपलं साडेसहा एच पी पॉवर देतं. आणि हे चेक करण्यासाठी आपलं एक डिव्हाइस असतं ज्याला म्हणतो आपण डायनॉमीटर. हा डायनॉमीटर शेतकरी मित्रांनो पॉवर वीडर सेक्टरमध्ये आपल्या agrineer कंपनीकडे महाराष्ट्रामध्ये एकमेव कंपनी आहे की ज्यांच्याकडे आपला हा डायनॉमीटर आहे. हा जो इंजिन आहे ते टेस्टिंग होतं, इंजिनचे हॉर्स पॉवर चेक होते. यामध्ये आपलं इंजिन तुम्ही टेस्ट करू शकता या डायनॉमीटरच्या मदतीने. तुम्ही बघू शकता की आपल्या ॲग्रीनीरचा पॉवर वीडरचं जे टेस्ट रिपोर्ट आहे यामध्ये तुम्ही बघू शकता साडेसहा एच पी पॉवर देते की नाही याचा लाईव्ह रिपोर्ट मी तुम्हाला दिलेला आहे. या इमेजमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपला टेस्ट रिपोर्ट सबसिडीसाठी अप्रूव्ह आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, ॲग्रीनीरचा पॉवर वीडर आहे तो सबसिडीसाठी अप्रूव्ह आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं भाकीत करतो की ॲग्रीनीरच्या पॉवर वीडरला शंभर टक्के सबसिडी तुम्हाला मिळणार. आणि सबसिडीसाठी आपला ॲग्रीनीरचा जो पॉवर वीडर आहे हा कशा प्रकारे अप्रूव्ह आहे, सबसिडी अप्रूव्ह असणारा हा पॉवर वीडर कशा प्रकारे हा रिपोर्टमध्ये आहे मेन्शन केलेला आहे, ते लाईव्ह मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, सबसिडीमध्ये जर पॉवर वीडर घ्यायचा असेल तर आपल्या agrineer कंपनीला नक्की भेट द्या. agrineer कंपनीचा पॉवर वीडर नक्की खरेदी करा, टेस्ट रिपोर्ट बघा आणि मगच खरेदी करा. यासोबत तुम्हाला free live demo, free home delivery सोबत पाच अटॅचमेंट फ्री, या संपूर्ण जी काय ऑफर आहे ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण देतो, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, डायनामीटर सुद्धा आहे, टेस्ट रिपोर्ट सुद्धा आहे, त्यानंतर free live demo, free home delivery या संपूर्ण ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या सर्व आपली कंपनी देते. कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना माझं सांगणं आहे, सबसिडीमध्ये तुम्हाला पाहिजे असेल पॉवर वीडर तर नक्की ॲग्रीनीरचा पॉवर वीडर खरेदी करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.